रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
एवढं सुंदर गाणं घेऊन येत आहे गोंधळ माऊलीचा, आषाढी वारी सुद्धा आली आहे.
हो.
ह्या गाण्याची सुरुवात कशी झाली आणि आता लॉन्च झालंय गाणं, आजपासून प्रेक्षकांना हे गाणं दिसणार आहे, काय सांगाल?
खूप छान वाटतंय आणि खूप एक्सायटेड पण आहे, कारण की आजच लॉन्च झालं आहे गाणं. या गाण्याचा खूप अनुभव खूप छान आणि खूप अविस्मरणीय होता, कारण की जस्ट आयडल माझं संपलं आणि त्यानंतर फर्स्ट एक प्रोजेक्ट माझ्याकडे आला आणि पहिला या गाण्यामध्ये ज्यांनी भूमिका साकारल्या आहेत अश्विनी दे, तर त्यांचा मला कॉल आला की चैतन्य दादा असं असं करायचं आहे. मी म्हटलं नक्कीच करूया, कारण की माऊलीचा गोंधळ हा माझ्या अंदाजे पहिलाच होतोय, कारण की याच्या आधी कधी माऊलींचा गोंधळ झालेला नाही आहे. आत्तापर्यंत देवीचा गोंधळ लोकांनी केला आहे, पण माऊलींचा गोंधळ, विठ्ठलाचा गोंधळ आत्तापर्यंत झालेला नाही आहे. आणि ती कॉन्सेप्ट माझ्या आयडलच्या आधीपासून डोक्यामध्ये होती, पण आयडल जसं संपलं तसं स्वतःहून एक माऊलींनी एक माध्यम माझ्यासमोर आणलं आणि त्या माध्यमाच्या माध्यमातून हे माऊलींचा गोंधळ आपल्यासमोर आज येतोय आणि खूप छान एक्सपिरियन्स होता. खूप नंतर मग आमचं डिस्कशन झालं आणि नंतर लिरिक्स फायनल झाले, कंपोजिशन फायनल झाली आणि या गाण्याचा जो जन्मदाता आहे ऋषिकेश शेलार, त्यांनी हे खूप उत्तम प्रकारे गाणं कंपोज केलेलं आहे. त्याच्यामध्ये गोंधळाचा जो इम्पॅक्ट पाहिजे तो एकदम उत्तम प्रकारे त्यांनी त्याच्यामध्ये दिलेला आहे. ढोलक्या वाजतायत, संबळ वाजतायत आणि एक गोंधळी कसा त्या गोंधळाला उजाळू शकतो असे गोंधळ आणि त्याच्यामध्ये संबळ आणि ढोलक्या वाजल्यात, दिमडी वाजली, सर्व पारंपरिक म्युझिक त्याच्यामध्ये त्यांनी केलं आहे. आणि ऋषिकेश शेलारनी एकदम ब्रिलियंट, एकदम कडक याच्यामध्ये कंपोजिशन केलं आहे आणि रेकॉर्डिंग खूप छान प्रकारे झाली. रेकॉर्डिंगला आम्ही सगळेजणच होतो, डिरेक्टर होते, ॲक्टर्स होते आणि खूप मस्त मजा आली. त्याच्यामध्ये एक असा एक वीक एक पॉईंट आहे गाण्यामध्ये, त्या गोंधळामध्ये असा एक वीक पॉईंट आहे जो तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला एक खूप तुम्हाला इमोशनल पण व्हाल तुम्ही आणि खूप सरप्रायझिंग पण व्हाल, कारण की तो ऑन the spot तिकडे चेंज केला आहे आम्ही आणि तो खूप वेगळा आणि अविस्मरणीय आहे. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला मी विनंती करतो, माझ्यावर प्रेम करणाऱ्या पूर्ण महाराष्ट्रातल्या रसिक प्रेक्षकांना की तुम्ही नक्की या माऊलीच्या गोंधळाला आत्तापर्यंत माझ्या गाण्यांना तुम्ही प्रेम देत आलातच आहात, पण माझं एक ओरिजिनल येत आहे आयडल नंतरचं. सो ते माऊलींच्या जीवनावर आणि विठ्ठलाच्या त्या भक्तीवर तो गोंधळ येतोय. सो I think खूप छान तुम्ही प्रतिसाद द्याल आणि असंच तुमचं प्रेम आशीर्वाद या गाण्याला द्या. लाईक शेअर करा मी म्हणणार नाही, कारण की ते आपोआप तुम्ही कराल, <laughs> कारण की गाणं ऑलरेडी खूप छान प्रकारे बनवलं आहे आणि खूप मजा येणार आहे तुम्हाला ऐकताना, नाचाल तुम्ही. सो त्या प्रकारे एक्सपिरियन्स होता आणि खूप मजा आली.
येस, माऊलीचं आणि तुझं एक अनोखं नातं आधीपासूनच आहे.
कधी वारीचा योग वगैरे आलाय का आणि त्यावेळीचा अनुभव कसा असतो? पंढरपूरमध्ये सगळं वातावरण कसं असतं, त्यावर काय सांगशील थोडं?
नाही, या गोंधळाला मुळात करण्यामागचं कारणच हे की साधू संतांनी घातलेली जी परंपरा आहे, साधू संतांची जी गोंधळ परंपरा आहे, तुकोबारायांनी पण नामदेव महाराजांनी सुद्धा त्यांच्या ओव्यांच्या माध्यमातून या गोंधळाची सुद्धा त्यांनी त्याच्यातून माध्यमातून त्यांनी केलेली आहे त्यांच्या ग्रंथांच्या माध्यमातून. त्यामुळे गोंधळाचा कॉन्सेप्टच खूप अलग होती आणि खूप मजा येणार आहे. आणि वारीचा सध्या सध्या खूप चाललं आहे आणि आषाढी एकादशी पण येते, त्यामुळे सर्व वारकऱ्यांसाठी हे गाणं आमच्याकडून एक त्यांच्यासाठी आहे.
भेट म्हणून.
विठ्ठलाच्या चरणी आम्ही वाहिलंय आणि I hope ते खूप छान प्रकारे वर्क करेल आणि सर्वजण खूप त्याला प्रेम देतील.
दोन ओळी होऊन जाऊ देत.
धाव विठ्ठला तुझ्या नावाचा गोंधळ मांडीला, धाव विठ्ठला तुझ्या नावाचा गोंधळ मांडीला. धन्यवाद, thank you so much.
Chaitanya, प्रत्यक्ष माऊलींसमोर जर हे म्हणायची संधी मिळाली तर काय भावना असतील नक्की?
हो. ती भावना मी सांगू शकत नाही, कारण की ते शब्दात बोलण्यासारखे नाही आहे. पण जरूर म्हणजे इथून पुढच्या काळामध्ये माझं आषाढीचे आता माझे खूप माझे कार्यक्रम पण सुद्धा आहेत वारी चैतन्याची म्हणून. सो वारी चैतन्याच्या माध्यमातून मी हे गाणं गोंधळ रसिक प्रेक्षकांना ऐकवेल आणि I think मला असं वाटतं हे गाणं आज रिलीज झाले, त्यामुळे लोकांच्या फरमाईश तर येणारच आहेत मला. त्यामुळे मी रेडी आहे फुल आणि एक्सायटेड पण आहे. Thank you so much.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.